हाय, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं खानदेशी तडकावर. तर आज आपण आप बनवणार आहोत एक नवीन आणि वेगळी रेसिपी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि स्किप करू नका. आणि वेगळ्या पद्धतीने आज आपण गिलक्याचं भरीत बनवणार आहोत. वेगळ्या पद्धतीने आपण गिलक्याचं भरीत बनवणार आहोत. ही वेगळी पद्धत अशी आहे की आपण आज हे भरीत बनवल्यानंतर वांग्याचं भरीतसुद्धा आपण विसरून जाऊ अशी चव लागते ह्या भरताला. चला तर आपण सुरुवात करूया. आपण भरीत बनवायला घेऊ. त्यासाठी मी दोन गिलके घेतले होते. त्या गिलक्याची आपण साल काढून घेतली आणि इथे आपण दोन कांद्यांची साल पण काढून घ्यायची आहे. दोन कांद्यांची साल इथे काढून झालेली आहे. आता आपल्याला थोडा लसूण घ्यायचा आहे. लसणानंतर आपल्याला त्यामध्ये दोन टोमॅटो घ्यायचे आहे आणि कढईमध्ये पाणी ठेवायचं आहे खाली आणि त्यावरती आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे. चाळणीमध्ये आपल्याला हे साहित्य सगळं ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि लसणाच्या सहा चार पाच सहा पाकळ्या मी लसूणच्या घेतलेल्या आहे आणि हे सगळं आपल्याला कढईमध्ये वाफलवून घ्यायचं आहे. आणि कमीत कमी आपल्याला हे दहा मिनटं वाफलवून घ्यायचं आहे. वाफलवून झाल्यानंतर दहा मिनिटांनी आपण बघू शकता आपलं छान असं वाफलवून झालेलं आहे. आता हे वाफलवून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून चाळणी खाली घेऊन घ्यायची आहे आणि आपले टोमॅटो आहे त्याची आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही किती नरम असे झाले टोमॅटो आपले आणि गिलके पण आपले नरम झालेले आहेत. टोमॅटोची साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे सगळं एका ताटामध्ये घेऊन घ्यायचं आहे. ताटात घेतल्यानंतर आपल्याला हे सगळं बारीक कसं करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा, आपलं टोमॅटो असं छान असं नरम झालेलं पाहिजे आणि कांदा पण नरम झालेला पाहिजे. हे सगळं नरम झाल्याशिवाय हे असं आपल्याला बारीक ठेचता येणार नाही. आणि अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही गिलक्याचं भरीत म्हणा, गिलक्याची चटणी म्हणा, तुम्ही बनवू शकता. आणि आता आपल्याला हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक झालं पाहिजे, कुठेच आपल्याला थोडं जाड पण नाही पाहिजे. एकदम जसं आपण वांग्याचं भरीत करतो त्याचप्रमाणे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक असं झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिरचीसुद्धा ॲड करू शकता. शिमला मिरची नव्हती आमच्याकडे, नाहीतर आम्ही शिमला मिरचीसुद्धा ॲड करतो. शिमला मिरचीने छान चव येते. आणि अशा प्रकारे आपल्याला सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं बारीक करून झालेलं आहे आपलं. अशाच प्रकारे तुम्हाला सुद्धा हे बारीक करायचं आहे.
आणि त्यानंतर आपण गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये आपल्याला तुम्हाला जसं तेल कमी जास्त, तुम्ही कोणी कमी खातं कोणी जास्त, त्याप्रमाणे तुम्ही तेल टाकायचं. मी इथं दोन पळी तेल घेतलेलं होतं आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि जिरं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता, कढीपत्ता झाल्यानंतर आपल्याला मी इथे हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली होती ते टाकायची आहे. आणि लसूण आपण त्या गिलक्यामध्येच बारीक करून घेतलेला होता, त्यामुळे लसूण टाकायची गरज नाही आपल्याला. आणि छान असे मिरच्या आणि कढीपत्ता तेलामध्ये होऊ द्यायचे आहे आपल्याला. आणि हे चांगलं आपलं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. थोडंही कच्चं राहता कामा नये मिरच्या. त्या मिरच्या झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याचा कूट एकदम बारीकही नको, असा जाडसरच काढायला हवा शेंगदाण्याचा कूट. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट पण आपल्याला तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आहे, कारण आपण इथे कच्चे शेंगदाणे मिक्सरमधून काढले होते. आणि शेंगदाण्याचा कूट झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडा पुदिना टाकलेला आहे. भाजी भरताला छान अशी चव येते. आणि सगळा आपला या मसाला इथे झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला याच्यामध्ये लागला तर तुम्ही कोणता मसाला ॲड करू शकता. आणि आपल्याला थोडी हळद टाकायची याच्यामध्ये. मी मसाला कोणता वापरलेला नाही आहे, तुम्हाला लागला तर तुम्ही मसाला टाकू शकता. आणि शेंगदाणे मिरची हे तेलामध्ये झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जे ग गिलकं आणि टोमॅटो, कांदा, लसूण हे सगळं बारीक करून घेतलेलं होतं हे त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि सगळं मिक्स करायचं आहे. हलवत राहायचं आहे. एक दोन मिनटाकरता आपल्याला ते हलवत राहायचं आहे, म्हणजे तेलामध्ये ते चांगलं होईल. आणि कमी गॅसवरतीच आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे, गॅस मोठा नको आहे. आणि आपल्याला इथे आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर परत आपल्याला याला हलवत राहायचं आहे. असं एकूण आपल्याला एक दोन मिनटाकरता हे कमी गॅसवरती हलवत राहायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही गिलक्याचं भरीत बनवू शकता. या भरताला एवढी चव आहे, आपल्या वांग्याच्या भरतापेक्षा पण या भरताला चव आलेली होती. आणि तुम्ही बघू शकता आम्ही असंच नेहमी असंच भरीत बनवत असतो. आणि आता आपण वरतून यावरती कोथिंबीर टाकलेला आहे आणि थोडं परत हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आपलं भरीत तयार झालेलं आहे गिलक्याचं, वेगळ्या पद्धतीचं. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि नक्की बनवून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि बघू शकता तुम्ही किती छान असा रंग आणि दिसतंय आपलं भरीत. वाव. आणि या तुम्ही पण जेवायला.